नमस्कार, आज आपण आलेलो आहे वैराटगड हा किल्ला पाहण्यासाठी, जो येतो वाई तालुका व जिल्हा सातारा या ठिकाणी असणारा हा गिरीदुर्ग किल्ला आहे. जवळपास या किल्ल्याला एक हजार वर्षापूर्वीचा इतिहास आहे. असा हा दैदिप्यमान इतिहास असणारा गिरीदुर्ग किल्ला आज आपण पाहायला आलेलो आहे व हा सर्व किल्ला या ठिकाणचे सर्व अवशेष आपण व्यवस्थित पाहणार आहे.
घेरेवाडी हे पायथ्याचं गाव आहे. या ठिकाणी आपण गाडी पार्किंग केलेली आहे व व गाडी पार्किंग करून आपण आता सरळ वरती निघालेलो आहे किल्ल्याच्या दिशेने. हे पाहू शकतो याचा. या ठिकाणी आल्यानंतर आपणाला व्याजवाडीचा एरिया असा पाहायला भेटत आहे. अर्धा तास झाला आपण ट्रेक चालू केलेला. समोरच्या डोंगरावर पाहू शकतो आपणाला बावधनचं लेणं आहे. त्याच्या बाजूला वरच्या बाजूला सोनजाई, हा समोर सोनजाई पाहू शकतो. ह्याच्या बॅक साईडला पालपेश्वर आहे वाईच्या जवळ, तसेच मांढरदेवी आहे. या बाजूला आपणाला जे आहे राजपूरच्या लेण्या आहेत. या ठिकाणी व्याजवाडीच्या लेण्या आहेत शेलारवाडी वस्तीमध्ये. व असा हा वाई व वाईच्या आजूबाजूचा परिसर आपणाला पाहायला भेटत आहे. प्राचीन पायऱ्या चालू केलेला आहे ट्रेक व या ठिकाणी पाहू शकतो वर आल्यानंतर या ठिकाणी ॲरो आहे डाव्या बाजूला जाण्याचा. या डाव्या बाजूने जायचं आहे, या राईटच्या बाजूला जायचं नाही. हे पाहू शकतो आपणाला गडमाता या ठिकाणावरून दिसायला लागलेला आहे. साधारण ट्रेक चालू केल्यानंतर जवळपास आपल्याला इथं सव्वा तास लागलेला आहे पोहोचण्यासाठी. वरील बाजूस आल्यानंतर या ठिकाणी प्रथम आपणाला डाव्या बाजूस गेल्यानंतर या ठिकाणी पाण्याची टाकी आहे. तसेच या बाजूला पाहिले तर आपणाला अशी व्यवस्थित अशी तटबंदी पाहायला भेटत आहे. तर प्रथम आपण पाण्याची टाकी पाहू. एक चार पाच पाण्याचा टाक्यांचा समूह आहे. हे पाहू शकतो वरील बाजूस आपणाला तटबंदी पाहायला भेटत आहे व या ठिकाणी पाहिलं तर आपणाला तटबंदी वगैरे व्यवस्थित अशी पाहायला भेटत आहे. ही दुहेरी तटबंदी या ठिकाणी बोलू शकतोय आपण. हे पाहू शकतो याचं पाहू शकतो आपण आता पाण्याच्या टाक्यांपाशी पोहोचलेलो आहे. पाहू शकतो एक नंबर पाणी टाकी पाहू शकतो, खूप मोठं आहे हे. तसेच या ठिकाणी दोन नंबर पाणी टाकी पाहू शकतो. या ठिकाणी आग्या मोहळ आहे, त्यामुळे सेंट वगैरे मारून येऊ नका, परफ्यूम.
पुढं आल्यानंतर या ठिकाणी अजून एक पाण्याचा टाका आपल्याला पाहायला भेटत आहे. हे पाहू शकतोय. सी या ठिकाणी पाण्याच्या टाक्यांची मालिका आहे व अजून एक टाका पुढील बाजूस पाहायला भेटत आहे. याला आपण लेणं म्हटलं तरी चालू शकतो. हे पाहू शकतोय असं. व आतील बाजूचं जे पाण्याचं टाका आहे ते कोरडं आहे, परंतु या पाण्याच्या टाक्याच्यात पाणी भरपूर आहे. याही बाजूला आहे खोल आतमध्ये. आता आपण या अशा पायरी मार्गाने गडावर प्रवेश करत आहोत. गडाचं या मुख्य आकर्षण बोलताल तर या ठिकाणी ज्या पायरी मार्ग आहे मुख्यद्वार ते आहे. या बाजूला एक भुयार आहे, ते आपण आता येताना पाहू. प्रथम गडावर जाऊन गड पाहून घेऊ. वैराट गडाला सुद्धा पांडवगड, वैराटगड हे शिलाहारीन काळातील शिला काळातील आहेत. खूप प्राचीन किल्ले आहेत हे. महाद्वारापाशी पोचलेलो आहे आपण. गडावर आपण आल्यानंतर प्रथम आपणाला उजव्या बाजूस हनुमानरायाचे मंदिर पाहायला भेटते. प्रथम आपण मंदिरात जाऊन दर्शन घेऊन गडफेरी चालू करत आहोत. हा असा गडमाता आपणाला पाहायला भेटत आहे. हनुमान मंदिर आहे. थोडं तलाव आहे, परंतु तलावामध्ये सध्या पाणी नाही. या बाहेरच्या बाजूस हनुमानरायाची एक मूर्ती आहे. तसेच आतील बाजूस गेल्यानंतर या ठिकाणी अजून एक आपल्याला हनुमानरायाची मूर्ती पाहायला भेटत आहे, हे पाहू शकतो.
हा असा गडमाथा या ठिकाणी पाहायला भेटत आहे. खूप मोठा म्हणण्यापेक्षा आटोपशीर याचा माथा आहे. या ठिकाणी शस्त्रागार फुलगोड पाहायला भेटत आहे. त्या ठिकाणी आता उडलेले आहेत. हा तलाव आहे, परंतु त्याचे पाणी सध्या पूर्णतः आटलेलं आहे. सरदारांचे वाडे या ठिकाणी पाहायला भेटत आहेत आपल्याला. संध्याकाळचे पाच साडेपाच होत आलेले आहेत. व गडमाथ्यावर आल्यानंतर आपल्याला प्रथम हे वाडे पाहायला भेटत आहेत. पाहू शकतो अवशेष असे वाड्याचे अवशेष आहेत. त्या ठिकाणी समोरच्या बाजूस एक आपणाला वस्तू पाहायला भेटत आहे. बराच भाग हे पाहू शकतो. हा तलाव आहे. समोरच्या बाजूस माची बोलू शकतो आपण, तशी एक आहे त्या ठिकाणी. गडमाथ्याच्या परी या ठिकाणी जावली तालुक्याच्या भागाकडे आल्यानंतर या ठिकाणी आपणाला असा हा तटबंदीचा भाग पाहायला भेटत आहे. सुंदर व्यवस्थित पाहायला भेटत आहे आपणाला. गवत वगैरे सर्व जाळून टाकलेलं आहे. या ठिकाणी एक वास्तू आहे छोटीशी. या ठिकाणी पाहू शकतो हा चुन्याचा घाणा असावा मे बी, हे पाहू शकतो. असा एक वास्तू आहे ही. या बाजूची ही तटबंदी आहे. आपण आता या बाजूला पोहोचत आहे. ही पाहू शकतो या बाजूची माची असा परिसर आहे, माचीचा भाग हा. या ठिकाणी वाड्याचे अवशेष पाहायला भेटत आहेत. असा हा परी लांबवरचा परिसर पाहायला भेटत आहे. तटबंदी बऱ्यापैकी अजूनही शाबूत आहे. हा जावलीच्या तिकडचा भाग.
दोन किलोमीटर आलो.
आपण आता मुख्य मंदिराच्या बाजूला जात आहे. पाहू शकतो आपण आता याची तटबंदी पाहत पाहत या बाजूची तटबंदी आपण आता पाहत आहे. आपण अशा तटबंदीवरून गडफेरी करत आहोत. पाहू शकतोय या ठिकाणी पाणी जाण्याची सोय केलेली आपणाला पाहायला भेटत आहे व आता आपणाला असं पाहायला भेटत आहे. हे पाहून आपण समोरची तटबंदी पाहत आहे. या जावळीच्या भागाला, जावळी तालुक्याच्या भागात म्हणजे साईडला जास्त तटबंदी आपणाला पाहायला भेटत आहे. तसेच पेमगिरी किल्ल्यावर जे सर्वात मोठं पायथ्याला वटवृक्ष आहे तसाच वटवृक्ष या ठिकाणी आपणाला पाहायला भेटत आहे त्या गावात. आपल्याकडं वेळ कमी असल्यामुळे आपण जास्त काही किल्ला पाहू शकत नाही, परंतु जेवढं शक्य होईल तेवढा आपण किल्ला पाहण्याचा प्रयत्न करू. अशा तटबंदीने आपण शेवटच्या भागात आलेलो आहे. खूप मोठी तटबंदी आहे, जवळपास एखादी बैलगाडी जाईल एवढी मोठी तटबंदी या ठिकाणी पाहायला भेटत आहे. पूर्ण किल्ला आपण पाहत आता आहे. अंधार पडत चाललेला आहे, त्यामुळे जास्त वेळ आपण या ठिकाणी थांबणार नाही. आता खाली उतरण्यास सुरुवात करणार आहे. जवळपास आपणाला साडेसहा होतील खाली उतरण्यास, साडेसहा सात वाजून जातील.
या ठिकाणी पाणी जाण्याची सोय केलेली पाहायला भेटत आहे. असे वाड्याचे अवशेष थोडेफार आहेत. अशी तटबंदी आपण आता ज्या ठिकाणावरून आलो त्या ठिकाणी जी तटबंदी आहे किंवा तो भाग आहे, वेताळगड या किल्ल्यावर जशी आपणाला सुरुवातीला ज्यावेळेस एंट्री करतो आपण त्या ठिकाणी जशी तटबंदी आहे त्या पद्धतीची आपणाला पाहायला भेटत आहे. पाहू शकतोय आपण या ठिकाणी आलेलो आहे. या बुरुजापाशी मंदिरापर्यंत पोहोचत आहोत. या ठिकाणी पाहू शकतोय ठिकठिकाणी पाणी जाण्यासाठी आता चर वगैरे व्यवस्थित खोदण्यात आलेले आहेत. देवाच्या मंदिरामध्ये आल्यानंतर या ठिकाणी आपणाला नंदी महाराज पाहायला भेटत आहेत. वासा परिसर या ठिकाणी आल्यानंतर एक विरगळ आहे, हे पाहू शकतो. अशी विरगळ या ठिकाणी पाहायला भेटत आहे. सतीगळ आहे सॉरी. व या ठिकाणी ही विरगळ दोन गडावर पाहायला भेटतात. गणेशपट्टीसुद्धा आहे. या ठिकाणी सोपान पायरी पाहायला भेटत असं लिहिलेलं पाहू शकतो. महादेवाचे मंदिर वैराटगडावरचे असं आपणाला पाहायला भेटत आहे. या ठिकाणी गणेशाची मूर्ती. आपण आता या बाजूचे तलाव वगैरे आहेत किंवा ही तटबंदी पाहू अशी आपण या ठिकाणी या भागात आल्यानंतर अशी तटबंदी व एक मंदिर पाहायला भेटत आहे. पाहू शकतो या बाजूचं मंदिर असं आहे. आत आल्यानंतर याचं पाहायला भेटत आहे. हे पाहू शकतो ध्वजस्तंभ या ठिकाणी असं आहे. याची तटबंदी आहे, पूर्ण तटबंदी. तटबंदी पाहत पाहत आपण आता समोरचं जे एक मंदिर किंवा जी वास्तू आहे ती पाहू. हे झाड आहे, हा पाहू शकतो एक तलाव पाहायला भेटत आहे. मोठा तलाव आहे, पाण्याचा तलाव.
हे पाहू शकतो या बाजूला एक तलाव आहे, समोर तटबंदी पाहायला भेटत आहे. तसेच पुढे आल्यानंतर या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात वाड्याचे अवशेष पाहायला भेटत आहे व अजून एक तलाव असा आपणाला या ठिकाणी पाहायला भेटत आहे. तीन ते चार मोठे तलाव आहेत, या बाजूला तीन आहेत, समोरच्या बाजूस एक आहे. चार मोठे तलाव या ठिकाणी गडावर पाहायला भेटतात. पाण्याचा त्यावेळेस मुबलक साठा असणार. खालील बाजूसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात पाण्याची टाकी आहेत, कोरीव पाण्याची टाकी व हा एक तलाव मोठा. हे पाहू शकतोय या अशा कड्याच्या खालील बाजूस आपणाला पाण्याची टाकी पाहायला भेटतात. या ठिकाणी खाली समोर पाहू शकतो आपण, मगाशी त्या ठिकाणी गेलो होतो. या ठिकाणी अशीच लाईनीमध्ये पाण्याची टाकी आपणाला पाहायला भेटत आहेत व असा हा किल्ला. आपण आता परतीच्या मार्गाला निघालेलो आहे. ही पाहू शकतो या बाजूची अशी तटबंदी पाहत पाहत व पूर्ण आता समोर पाहिलं तर दिवस आपला आता मावळतीला चाललेला आहे व मावळतीच्या सूर्याला नमस्कार करून आपण आता परतीचा प्रवास करत आहे. आता आपणाला जाताना थोडासा अंधार लागणार आहे, साधारण एक वीस ते पंचवीस मिनिट, म्हणजे झेंड्यापासून आपणाला अंधार खाली लागणार, त्यामुळे उतरताना खूप सावधगिरीने आपणाला उतरावं लागणार आहे. जर या गडावर येणार असाल तर थोडा वेळ काढून या, कारण बघण्यासाठी भरपूर आहे. कमीत कमी दोन तासाची वेळ हातात असेल तर गड पूर्ण व्यवस्थित पाहता येतो. चला, हनुमानरायाचे मंदिर या ठिकाणी हनुमानाचं हे मंदिर आहे व अशा या महादरवाजातून आपण आता या बाजूची ही तटबंदी पाहत पाहत पूर्ण मेन महादरवाजापाशी पोहोचलेलो आहे. चला भेटू पुन्हा आपण. व हां, दुसरं महत्त्वाचं म्हणजे या गडावर आल्यानंतर आपण एक गोष्ट विसरून जातो की या गडाच्या जवळ एक साधारण एक किलोमीटर अंतरावर एक लेणी आहे, तीसुद्धा लेणी जरूर करावी ही एक विनंती. पाहू शकतो पहारेकऱ्यांच्या देवड्या व हे रूम या ठिकाणी पहारेकऱ्यांच्या देवड्यात ह्या व मुख्य द्वार पडलेले आहे. या ठिकाणी जाताना आपणाला एक भुयार आहे, ते सुद्धा करायचं आहे. छोटेखानी भुयार आहे. गडावर जात असताना या ठिकाणी हे पत्राचं शेड आहे व त्याच्या बाजूला आपणाला एक भुयार पाहायला भेटत आहे, प्राचीन गुहा हे पाहू शकतो अशी या ठिकाणी गुहा आहे. ही आतमध्ये बरीच खोल आहे, परंतु आपण आत जाणार नाही सध्या. हे पाहू शकतो अशी. व या ठिकाणी एक मंदिर आहे, हे पाहू शकतो मंदिर. आपण आपण मंदिरात दर्शन आता या ठिकाणी घेऊन परतीच्या प्रवासाला निघत आहोत. त्या मार्गाने आपण असं आल्यानंतर या साईडला भुयार आहे व वरील बाजूस मार्ग पाहिला असा जाऊन असा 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 व त्या झाडापाशी आपल्याला निघायचं आहे. व गड पाहून पूर्ण आपण आता परतीच्या प्रवासाला निघालेलो आहे. साडेतीन वाजता दुपारी आपण आपला ट्रेक चालू केला होता व आता पावणे सात वाजलेले आहेत. आपण आता जवळपास खाली उतरत आहे. समोरच्या बाजूस पाहू शकतो लाईट, त्या ठिकाणी आपणाला पोहोचायचे. एक पाच मिनिटात पोहोचून जाऊ आपण. आलेलो आहे आपण बऱ्यापैकी खाली, म्हणजे बेसवर पोहोचून गेलेलो आहे.
शेलारवाडी बावधन या गावातून आपण असा कॅनॉल आहे. या कॅनॉलच्या रोडला आल्यानंतर या ठिकाणी आपणाला आता हा तारेचा पोल गेलेला आहे वरील बाजूस. त्या वरील बाजूच्या पोलने आपणाला गेल्यानंतर या ठिकाणी एक दोन तीन आणि ह्या तीन नंबरच्या डोंगराच्या वरच्या बाजूस एक अपरिचित असं लेणं आहे. शेलारवाडी लेणं याला किंवा बावधनचं लेणं आपण बोलू शकतो.
फायनली आपण त्या लेण्यापाशी पोचलेलो आहे. हे पाहू शकतो या ठिकाणी असं लेणं आपल्याला पाहायला भेटत आहे. सिंगल लेणं आहे, हे पाहू शकतो असा लेण्याचा भाग. हा बाजूचा भाग लेण्याचा असा पाहायला भेटत आहे. आतील बाजूस या ठिकाणी असं लेणं पाहायला भेटत आहे आपल्याला. पांडव लेणं बोलतात याला, पांडवकडा लेणं. व्यवस्थित आलेलो आहे आपण या ठिकाणी स्थानिक गावकऱ्यांना विचारून.
वैराटगड या किल्ल्याचा व्हिडिओ कसा वाटला? या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपल्या मित्रपरिवारांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून आम्हाला नवीन व्हिडिओ नवप्रेरणा भेटते. तर भेटू पुन्हा आपण अशाच एखाद्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. पाहत राहा आपला Jay adventures हा चॅनल. धन्यवाद.